Induction rural. नमस्कार, आज आपण बोलणार आहोत श्वसन संसर्ग याबाबत. याला इंग्रजीत फ्लू किंवा RTI म्हणजेच रेस्पिरेटरी ट्रॅक्ट इन्फेक्शन असं म्हणतात. हा आजार फार वेगानं पसरतो आणि लहान मुलं, वृद्ध, गरोदर महिला यांना याचा जास्त त्रास होतो. श्वसन संसर्ग म्हणजे नक्की काय? श्वसन म्हणजे श्वास घेण्याची प्रक्रिया. नाक, घसा, श्वसन नलिका आणि फुफ्फुसं यावर जेव्हा विषाणू किंवा जंतूंचा परिणाम होतो तेव्हा तो श्वसन संसर्ग होतो. आता पाहूयात लक्षणं काय असतात. खोकला येतो, नाक वाहतं, घशात खवखव किंवा दुखणं, ताप येतो, अंग दुखतं, श्वास घेताना त्रास होतो, कधी कधी थकवा, अशक्तपणा देखील जाणवतो. लहान मुलांमध्ये ही लक्षणं अधिक गंभीर होऊ शकतात. हा आजार कसा पसरतो? शिंकताना किंवा खोकताना तोंडातून सुटणाऱ्या थेंबांमुळे किंवा तुषार कणांमुळे, तसंच संक्रमित व्यक्तीच्या भांड्यांचा वापर केल्यास किंवा तोंड व नाक न झाकता थुंकल्यास देखील पसरतो. आता पाहूयात काळजी कशी घ्यायची. मास्क लावणं आवश्यक आहे. शिंकताना, खोकताना तोंडावर रुमाल किंवा हात ठेवणं हेही गरजेचं आहे. सतत हात धुणं, खास करून जेवणाआधी आणि बाहेरून आल्यावर. स्वच्छता राखणं, रुग्णाला घरात वेगळं ठेवणं, विशेषतः लहान मुलांपासून आणि वृद्धांपासून. घरात वाफ घेतल्यास श्वसन मार्ग मोकळा होतो. आता यावरती उपचार पाहूयात. डॉक्टरांनी दिलेली औषधं वेळेवर घ्या, पुरेशी विश्रांती घ्या, कोमट पाणी, सूप आणि वाफ याचा उपयोग होतो. ताप जास्त असेल तर ताबडतोब डॉक्टरांकडे जावं. आता सर्वात महत्त्वाचं, आशाताईंची भूमिका. अशा लक्षणांवर लक्ष ठेवा. कोणी श्वास घेण्यास त्रास सांगत असेल, व्यक्तीला ताप, खोकला असेल तर त्यांना ताबडतोब डॉक्टरांकडे पाठवा. गावात मास्क वापरण्याची, स्वच्छतेची सवय लावण्यासाठी लोकांना समजावून सांगा. विशेषतः लहान मुलं, बाळंतीण आणि वृद्ध व्यक्तींना या आजारांपासून वाचवा. लक्षात ठेवा, श्वसन संसर्ग वेळेत ओळखला आणि काळजी घेतली तर तो गंभीर होत नाही. सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वच्छता आणि मास्क हे संसर्गापासून वाचवण्याचं प्रभावी साधन आहे. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.